Karmala तालुक्यातील शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता लागलेली आहे. अर्ज माघारीच्या आजच्या अंतिम दिवशी माजी आमदार sanjaymama shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून एकवीस जागांसाठी एकवीस उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. यामध्ये केम ऊस उत्पादक गटातून स्वतः माजी आमदार sanjaymama shinde हे देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. दरम्यान महायुतीकडून sanjaymama shinde यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी या भागामध्ये आपण पाहणार आहोत. जेऊर ऊस उत्पादक गट या गटातून चंद्रकांत सरडे, प्रशांत पाटील, प्रमोद बदे हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. सालसे ऊस उत्पादक गटातून विलास जगदाळे, नागनाथ चिवटे, नागनाथ जगदाळे हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पोमलवाडी ऊस उत्पादक गटातून दशरथ पाटील, ॲडव्होकेट नितीनराजे भोसले, बबन जाधव हे रिंगणात आहेत. तर केम ऊस उत्पादक गटातून माजी आमदार sanjaymama shinde यांच्यासह सोमनाथ देशमुख, सोमनाथ रोकडे हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. रावगाव ऊस उत्पादक गटातून अभिजित जाधव पाटील, आशिष गायकवाड आणि विनय ननवरे हे उमेदवार निवडणूक लढवित आहेत. तर सहकारी संस्था गटातून सुजित बागल हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून बाळकृष्ण सोनवणे, महिला राखीव मतदारसंघातून मंदाताई सरडे आणि शालन गुंडगिरे, तर इतरच मागास वर्ग प्रवर्गातून रोहिदास माळी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. याशिवाय भटक्या जाती जमाती मतदारसंघातून अनिल केकान हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अशा प्रकारे माजी आमदार sanjaymama shinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती पॅनलच्या माध्यमातून हे एकवीस उमेदवार एकवीस जागांसाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.